नमस्कार मंडळी, आज खूप छान अशी चमचमीत मी भाजी बनवलेली आहे. अक्षरशः आज घरामध्ये भाजीला माझ्याकडे काहीही नव्हतं आणि काय बनवावं सुचत नव्हतं, तर त्यातूनच काहीतरी थोडंसं डोकं लावून ही मी भाजी बनवलेली आहे. तुम्हालाही नक्की आवडेल, नक्की करून बघा. एकदम झटपट बनते. अगदी घरामध्ये कोणी अचानक आलं तर याचा म्हणजे ही भाजी बनवली तर आवडीने खातील. तर सगळ्यात आधी मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता सुकलेला म्हणजे मी असा थोडासा सुकून गावावरून आणलेला कढीपत्ता सुकून आपलं फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे महिना 2 महिने वापरता येतो. तर कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. ते छान थोडेसे गुलाबी कलरवरती परतून घ्यायचं, खूप जास्त परतायचे नाहीये. त्यानंतर इथे 2 मोठे टोमॅटो एकदम बारीक चिरून घातलेले आहेत. टोमॅटो चांगला परतण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. थोडंसं मीठ मिक्स करून घ्यायचं. तर कांदा लसूणची पेस्ट, सॉरी अद्रक लसूणची पेस्ट मी टाकायची विसरली होती, कांद्याच्या नंतरच टाकून घ्यायची होती. तर मी आता अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे 1 चमचा. पेस्ट टाकून झाल्याच्या नंतर एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटांसाठी याला झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याच्या नंतर कांदा टोमॅटो छान असे एकदम एकजीव होतात आणि व्यवस्थित याच्यामध्ये शिजले जातात. तर कांदा आणि टोमॅटो एकदम व्यवस्थित एकजीव झालेले आहे. तर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर आणि गरम मसाला असे हे मसाले आहेत. इथे मी मेन्शन केलेले आहेत. तर मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित छान परतून घ्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे थोडंसं कोमट पाणी घातलंय मी, बिलकुल थंड पाणी घालायचं नाहीये, म्हणजे याची तरी जी आहे ती टिकून राहते. तर पाणी घातल्याच्या नंतर थोडंसं मिक्स करून पाहायचं, आपल्याला कितपत पाहिजे आहे, भाजी कितपत बनवायची आहे तेवढं पाणी घालायचं. तर थोडंसं मी अजून इथे अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून झाल्याच्या नंतर आता यामध्ये आपल्याला भाजी कसली बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आपल्याला मिसळसाठी जे फरसाण लागतं ते फरसाणची भाजी मी आज बनवलेली आहे. माझ्या मुलीची मैत्रीण अचानक घरी आली आणि मुलगी मला बोलली की मम्मी माझी मैत्रीण आज जेवूनच जाईल. तर म्हटलं अगं भाजीला तर काही नाहीये, तू पनीर घेऊन ये. तर ती मुलगी बोलली काकी मला पनीर बिलकुल आवडत नाही, मला पनीर नको. तर म्हटलं आता काय भाजी बनवावी, कारण दुपारच्या वेळेस तर मार्केट पण भाजीचं बंद झालेलं असतं.
तर मी काय केलं, घरामध्ये फरसाण होतं मिसळचं, तर म्हटलं जाऊ दे, शेवभाजी नाही तर मी फरसाण भाजी नक्की बनवू शकते. तर मग अशा प्रकारे मी फरसाणची भाजी बनवली आणि इतकी टेस्टी झाली, म्हणजे मी पहिल्यांदा मनानेच बनवली आहे, पण खूप भारी झाली, एकदम टेस्ट त्याची छान लागली. त्या मुलीलाही खूप आवडली, माझ्या घरातली सगळ्यांना खूप भाजी आवडली. तर मुलंही बोलले, मम्मी कधीतरी बनवत जा, खूप छान लागते. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हे फरसाण टाकून घेतलं मी. लगेच जेवायचं नसेल तर लगेच टाकायचं नाही, नाहीतर ते खूप जास्त भिजतं. जेव्हा जेवायचं त्याच्या 5 मिनिटं आधी टाकायचं. तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा.